मुर्तिजापुरात चोर समजून युवकांना बेदम मारहाण करण्यात आली. पोलिसांनी तात्काळ गुन्हे दाखल केले असून कायदा हातात घेणाऱ्यांना कठोर शिक्षा होणार असल्याचा स्पष्ट इशारा दिला आहे. अफवांमुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. मूर्तिजापूर शहरात अफवांचा विळखा अधिकच घट्ट होत चाललाय. स्टेशन परिसरातील एका वाईन बार जवळ काही युवकांना चोर समजून त्यांच्यावर बेदम हल्ला करण्यात आला. विना तपासणी मारहाण करणाऱ्या वडरपुरा येथील पाच जणांविरोधात पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आहे. ही घटना केवळ एका अफवेवरून घडली. निखिल पवार, मनीष भोसले, आझाद चव्हाण आणि दीपक भोसले या युवकांना चोर समजून पवन गुंजाळ, श्रेयस चव्हाण, किशोर डेडुले आणि तनय शितोडे यांनी मारहाण केली. पोलीस चौकशीत हे युवक निर्दोष असल्याचं स्पष्ट झालं. शहरात हल्ली काही जण रात्री शस्त्र घेऊन गस्त घालत आहेत. बाहेरगावाहून आलेल्या लोकांवर चोराचा संशय घेत त्यांना अडवले जात आहे. हे प्रकार आता थांबविण्याची वेळ आली आहे, असं स्पष्ट करत पोलीस ठाण्याचे प्रमुख अजित जाधव यांनी सांगितले की संशय आला तरी पोलिसांना माहिती द्यावी, परंतु कायदा हातात घेणं कुणालाही परवडणार नाही. पोलीस प्रशासनाने आता कारवाईचा बडगा उगारलेला असून यापुढे कायदा हातात घेणाऱ्या कुणालाही सोडलं जाणार नाही. चुकून चोर समजून कुणावरही हिंसा झाली तर दोषींवर कठोर शिक्षा केली जाईल, हे या निमित्ताने स्पष्ट झालं आहे. शहरातील नागरिकांना शांतता राखण्याचं आणि अफवांपासून दूर राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
चार लोकांना चोर समजून काही लोकांनी मारहाण केली. आम्ही त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्या फिर्यादीवरून चार लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यामार्फत मी अजून पुन्हा एकदा सांगत आहे की विनाकारण एखाद्याला संशयावरून मारहाण करू नका. तुम्हाला कुठल्याही गोष्टीबद्दल संशय आला त्या व्यक्तीबद्दल पोलिसांना कळवा, पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतील, पोलीस मदत तुम्हाला मिळेल, संबंधितावर कायदेशीर कारवाई केली जाईल. मात्र कोणी देखील कायदा हातात घेऊ नका.